एका महत्त्वाच्या दृश्यांकडे आपण सध्या जातोय, ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये मनोज जरांगे यांच्या भेटीला Sanjay Shirsat पोहोचलेले आहेत. गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जरांगे यांच्यावर उपचार सुरू आहेत. मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन मुंबईत होतं ते संपल्यानंतर थेट मनोज जरांगे यांनी छत्रपती संभाजीनगर गाठलं, गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये उपचार घ्यायला सुरुवात केली आणि पुढचे पंधरा दिवस त्यांच्यावर तिथे उपचार असणार आहेत आणि याच ठिकाणी येऊन विविध नेत्यांच्या भेटीगाठी आता होतात.
लोक लांबून लांबून असे वापस नाही पाहिजे. नाही टायमाला नाही नाही ते डॉक्टरला भेट नाही टायमाला.
संदीपान भुमरे यांनी सुद्धा सकाळी भेट घेतली होती आणि आता Sanjay Shirsat या ठिकाणी पोहोचले.
जाऊ द्या दादा, प्रामाणिक काम केलं म्हणून लोकांची लय निष्ठा आहे, नशीबवान आहे. त्यांना भेटलं दादा, त्यांना बरं वाटतं मला भेटल्यावर, आणि मी बी त्यांना भेटलो की बरं वाटतं असं होतं ते. काय करता बरं आता ते काय आता बघितलं ना मोबाईल ते ते लोकांचं हे लय आहे.
माझं येत नाही ना मध्ये?
काय तोंडात सांगायचं काही गरजच नाही, लोक हटतच नाही. आता तर ते गॅजेटियरचं जी आर निघाला गेला.
हॅलो. हॅलो. हा, म्हटलं ते Sanjay Shirsat मला भेटीला आले संभाजीनगरचं.
Sanjay Shirsat माध्यमांना काय प्रतिक्रिया देत आहेत हेही आपण ऐकूया.
लाईव्ह घ्या ना मेनवर.
दोघांमध्ये सध्या संवाद सुरू आहे.
रुद्र आहे का सोळावर कर, सोळावर.
तर एका पाठोपाठ एक अनेक नेते जरांगेंच्या भेटीसाठी सध्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये जातात.
त्यांना शेवटचं सांगा गाडी एकदा आता, व्हॅलिडेट ठेवू नका
शिंदे गटाचे
मी सांगितलं आता मी आज
नाही तर मग आता
आमदार मंत्री Sanjay Shirsat सध्या जरांगेंच्या
व्हिजन डेचं जे काय आहे ना त्याचं जे
नसतं ऑर्डर तरी करा एखाद्याची तरी, मग काय होईल ते जरा लई पैशाच चाललंय, पैसेच.
भेटीसाठी पोहोचलेले आहेत. जरांगेंच्या तब्येतीची विचारपूस सुरू आहे.
नाही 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 आता मी तुमच्या माहिती सांगतो, आता लोक डायरेक्ट मला फोन करायला लागले, जे विद्यार्थी आहेत ना डायरेक्ट फोन करतात, त्यांना माहिती आहे.
बरं झालं,
तर मराठा समाजाला आरक्षणाचा हा जी आर काढल्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये अनेक प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत आणि यामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप सुद्धा होत आहेत आणि या सगळ्या आरोपांच्या राळामध्ये अनेक नेते त्यांच्या भेटीसाठी त्या ठिकाणी पोहोचतात.
बरं झालं. तुमचा नंबर तरी द्या, आम्ही त्यांना टाकून देतो थोडा.
Zee चोवीस तास.